बघतो पुढची बातमी. आपल्या कवितेतनं हजारो सूर्य पेटवण्याची क्षमता ठेवणारा महाकवी पद्मश्री नामदेव ढसाळ यांच्या पाचव्या स्मृतिदिनानिमित्तानं पाहूयात टीव्ही नाईनचा हा खास रिपोर्ट. रक्तात पेटलेल्या अगणित सूर्यांनो, तुमची आई बहीण विटंबली जाते हटाहटातून. मवाल्यासारखे माजलेले उन्मत्त निरो मेणबत्तीसारखे जाळतात माणसं चौका चौकातून. कोरभर भाकरी पसाभर पाणी यांचा अट्टाहास केलास तर आजही फिरवला जातो नांगर घरादारावरून. या ओळी आहेत महाकवी पद्मश्री नामदेव ढसाळ यांच्या. कवितेतून हजारो सूर्य पेटवणारा हा कवी. ढसाळ यांच्या कवितेतील शब्द नेहमीच जुलमी व्यवस्थेविरुद्ध बंड पुकारण्यासाठी अंगार निर्माण करतात. अशाच या विद्रोहाच्या ज्वाला पेटवणाऱ्या महाकवी नामदेव ढसाळांचा पंधरा जानेवारी हा स्मृतिदिन. ढसाळांची ओळख तशी विद्रोही कवीची. dalit panther सारख्या झुंजार संघटनेची स्थापना करत त्यांनी वंचित समाजाला जुलमाविरोधात लढण्यासाठी प्रेरित करण्याचा प्रयत्न केला. गोलपिठा, तुही आत्ता कोणची, खेळ, मूर्ख म्हाताऱ्यानं डोंगर हलवले, प्रियदर्शनी, या सत्तेत जीव रमत नाही, गांडू बगीचा, मी मारले सूर्याच्या रथाचे घोडे सात, तुझे बोट धरून मी चाललो, या आणि अशा अनेक कविता संग्रहातून ढसाळांनी आपली वेगळी अशी ओळख निर्माण केली. आणि त्याचवेळी आंबेडकरी चळवळ, आंधळे शतक, हाडकी हाडवळा, उजेडाची काळी दुनिया, सर्व काही समिष्टीसाठी, बुद्ध धम्म काही शेष प्रश्न, एका बाजूला विद्रोह आणि दुसऱ्या बाजूला अंतर्मनातून जळणारा हा कवी लेखक नेहमीच आपल्या प्रश्नांनी समाजाला अंतर्मुख करत राहिला. वंचितांच्या प्रश्नांना आपल्या कविता आणि साहित्यातून वाचा फोडणारा हा लेखक पुरस्कारांच्या बाबतीतही काहीसा वंचितच. एकोणीसशे बहात्तर मध्ये त्यांच्या गोलपिठा या कविता संग्रहाला महाराष्ट्र राज्य पुरस्कार मिळाला. त्यानंतर एकोणीसशे पंच्याहत्तर शहात्तरचा सोव्हिएत लँड नेहरू पुरस्कारानं त्यांचा गौरव झाला. एकोणीसशे त्र्याऐंशी मध्ये कवी केशव सुत पुरस्कार देऊन त्यांना सन्मानित केलं गेलं. एकोणीसशे नव्याण्णव मध्ये ढसाळांना पद्मश्री पुरस्कार मिळाला. तर दोन हजार पाच मध्ये महाराष्ट्र शासनानं जीवन गौरव पुरस्कार देऊन ढसाळांचा गौरव केला.
नामदेव ढसाळ हे केवळ साहित्यिकच नव्हते, प्रस्थापित सत्तेला हादरा देणारा, अन्यायाविरोधात बंड पुकारणारा असा हा विद्रोही साहित्यिक होता. शोषित पीडितांच्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी त्यांनी एकोणीसशे बहात्तर मध्ये dalit panther या आक्रमक संघटनेची स्थापना केली. या संघटनेनं काळा स्वातंत्र्य दिन, सामूहिक गीता दहन यासारखी आक्रमक आंदोलनं केली. अशा या लढवय्या पॅन्थरला आयुष्याच्या शेवटी मात्र मायस्थेनिया ग्रॅव्हिस या दुर्धर आजारानं ग्रासलं आणि त्यातच पंधरा जानेवारी दोन हजार चौदा त्यांचं निधन झालं. अशा या झंझावाताला कवितेतून समाजाला खडबडून जागा करणाऱ्या महाकवीला टीव्ही नाईनचाही सलाम. आदर वानखडेसह bureau report, T V nine Marathi. आणि मुंबई राऊंडअपमध्ये वेळ झाली ते थांबण्याची, मात्र ताज्या बातम्यांसाठी पाहत राहा टीव्ही नाईन मराठी.